नमस्कार मित्रांनो, good morning good morning.
Hello, good morning.
आज नेहमीप्रमाणे आपले मित्र यायला थोडं उशीर होतोय, पण निघालो आज चामरलेणी ट्रॅक, एक अद्भुत ट्रॅक करायला. सगळे येत आहेत, जमतायत. मी सकाळीच लवकर उठून तयार होऊन आलो आहे आणि आता सगळ्यांचा फोन चालू आहे, सगळे येत आहेत. लबडेच आहे, मुन्नाभाई, प्रवीण भाई, बाबा, सगळ्यांना good morning. Good morning good morning.
Hello, good morning. चलो चांभारलेणी जाएंगे आज. सुबह के छह बजकर पाँच मिनट हो गए अभी.
मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. रविवार स्पेशल ठरल्याप्रमाणे आपल्यासाठी चामर लेणी सफर घडून आणली. चला तर मग माझ्याबरोबर चामर लेणी येथे चलताय ना? चला मग. सकाळच्या या नयनरम्य वातावरणात माझी गंगामय्या संत वाहताना दिसते. हे नयनरम्य दृश्य आपल्यासाठी. मित्रांनो, चामर लेणी एक नाशिकमधील वैभव. पेठ रोडवर असलेली ही लेणी दक्षिणेतला राजा चामराज याने बनवली, म्हणून या लेणीस चामर लेणी असे संबोधले जाते. जैन धर्मीयांचे गजपंथ नावाने ओळखले जाणारे हे तीर्थक्षेत्र पण आहे. साधारण चारशे फूट उंच हा डोंगर आहे आणि या ठिकाणी बलभद्राच्या काळात जैन मुनिराज येथून मोक्षास गेले, म्हणून याला जैन धर्मीयांमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. आता आपल्याला समोर जो डोंगर दिसतो आहे आणि तो म्हणजेच चामर लेणी, परंतु नाशिकमधील लोकांनी अपभ्रंश करून त्याला चांभारलेणी म्हणतात, परंतु ते पूर्णपणे चुकीचे आहे. या ठिकाणी अनेक नाशिककर आपल्याला दिसत असेल, व्यायामाला पण येत असतात. निसर्गरम्य वातावरणात असं छानसं झाडांच्या सावलीत प्रचंड अशी वनराई या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळते. पायथ्यापर्यंत या ठिकाणी गाडीने पण जाऊ शकतो, पण आम्ही गाडी खालीच पार्क करून पायी निघालो.
यानंतर या ठिकाणी आपण वर जाण्यासाठी म्हणजेच मंदिरापर्यंत आपल्या पायऱ्यांनी पण जाऊ शकतो, परंतु ॲडव्हेंचरस करायचे असेल तर आपल्याला आडमार्गाने पायवाटेने वरती चढता येते. चला तर मग.
आपल्याला दिसत असेल तिकडून पायऱ्यांची जाण्यासाठी रस्ता आहे, पण दिसलं रेलिंग्स आहे त्या, पण आम्ही नॅचरली जात आहोत. चलो चलो चलो, पूर्ण डोंगर चढायचा आहे. इकडे अशी दरी खोल. हा नाशिक सिटी दिसतं मस्त बरं. Guys is running very nice. Come on, come on boys, come on.
काही ठिकाणी तीव्र चढाव तर काही ठिकाणी विश्रांती करून व्यायाम करण्याची ही मस्त जागा. ॲक्च्युली या ठिकाणी पाणी साठवण्यासाठी हौद केला असावा, पण आम्ही या ठिकाणी व्यायामाचा उपभोग घेतो आहोत आणि थोडंसं रिलॅक्स होत आहोत.
आणि आता पूर्णपणे चारशे फूट चढून आल्यानंतर मस्त बसण्याची काही बाकडी या ठिकाणी आहेत.
क्या बात आहे.
झाडाखाली, एका झाडाखाली मस्त बसून या ठिकाणावरून पेठ रोड, दिंडोरी रोडचे विहंगम दृश्य तसेच नाशिकचे लांब लांबपर्यंत सिमेंटचे जंगल आपल्याला या ठिकाणावरून बघावयास मिळते. आता तीव्र उतारावरून खाली उतरल्यास सुरुवात केली आणि बऱ्याच ठिकाणी स्किट होण्याच्या भीतीने खाली बसूनच घसरगुंडीसारखेच अनुभव घ्यावे लागतात. पावसाळ्यात या मार्गाचा वापर बंद असतो, म्हणजेच इकडून येणे येऊच नये मी असं म्हणेन. अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यात म्हणजे याच ठिकाणी गजपंथ मंदिर आहे आणि येथेच जैन मुनिराज यांनी मोक्ष मिळवला होता. बघा, माझ्या कॅमेऱ्यातून आपल्याला दिसत असेल, आतमध्ये काही कारणास्तव जाऊ शकलो नाही, कारण मंदिराचे तेवढे पावित्र्यही राखले गेले पाहिजे. आतमध्ये पूजा चालू होती. मग खाली उतरल्यावर सर्वांचाच ट्रॅकचा एक्सपिरियन्स शेअर करतोय. मित्रांनो, माझा हा ब्लॉग आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि हो, महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईबही करा. असे नवनवीन ट्रॅकची प्रेरणा आपल्यापासूनच मिळेल. धन्यवाद. बघताय काय मग, सबस्क्राईब करा. आणि अशा रीतीने आजचा ट्रॅक संपत आला आहे. मजा आली आज खूप.
मजा, एन्जॉय एन्जॉय.
चारशे फूट उंच चढून मस्त होतं, छान होतं, खूपच भारी.
सुंदर वाटलं, मस्त. असं वाटत नाही आपण त्याच्या मार्गाने आलो ना आपण, ते भारीच होतं.
हां. आज परत एकदा नाशिक ब्लॉगरचे सर्व मेंबर्स या ठिकाणी भेटलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी कचरा संकलन केला आहे ब्लॉग. आणि आज योगायोग म्हणजे मी आज चांभारलेणीच्या पायथ्याशी परत एकदा ते भेटले. रामशेजला भेटले होते, इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकला पण भेटले होते. असे सर्व मेंबर्स, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आता आम्ही इथे पोचलो आहेत आमच्या पार्किंगजवळ. बाबा, कसं वाटलं?
अतिशय छान वाटलं डोंगरावर जाऊन, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर जाण्याचा योग तुमच्यामुळे आला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
प्रवीण?
आम्ही सकाळीच आलेलो होतो, सहा वाजता पावणे सहाला निघालो आम्ही. आता हा बघा, हा चांभारलेणी डोंगर आम्ही पूर्ण चढून आता खाली उतरलेलो आहे. आता वाजले तुमचे आठ वाजून पंचवीस मिनटं झाले जवळपास आणि खूप एन्जॉय आला आणि खूप थकलो पण आम्ही आता. आणि आता इथून आम्ही गेल्यावर मिसळ, मस्त झणझणीत मिसळ खाणार.
मिसळ खायला जाणार, मिसळ खायला जाणार आहे.
काय नाही, गेल्या आम्ही दोन हजार दहापासून चांभार लेणीचं trekking करतोय.
अजूनही असं दर असं रोज आल्यासारखं यावं असं वाटतं इथे. असं सुंदर असं पाऊस पडल्यानंतर खूपच मजा येणार आहे इथे. तर मी त्यास विनंती करतो की सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी मी आवाहन करतो. बस.
Thank you Munnabhai.
आता जसे आमचे परममित्र विजू लबडे यांनी सांगितलं, आम्ही जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून trekking करतो. चांभारलेणं म्हणजे आमचं हे खेळणं आहे, आम्हाला आवडतं ठिकाण आहे.
आवडतं ठिकाण आहे.
आम्ही दर रविवारी ट्रॅक करत असतो. हृदयाचे बीट्स वाढतात, हार्ट पंपिंग होतं आणि आपल्या आरोग्याला खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे दर रविवारी म्हणा किंवा जो बी वार आपला असेल त्या वारी यायचं. दर रविवारी तरी कमीत कमी trekking केली करणं करायलाच पाहिजे प्रत्येकाने. आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे ते आणि सर्वांनी यायला पाहिजे. आज डॉक्टर साहेब आमच्या बरोबर होते, त्यांनी पण आम्हाला चांगला प्रतिसाद दिला.
अ, माझ्यासोबत आहेत मानवता हेल्थ फाउंडेशनचे अ, आदरणीय रवींद्रजी दुसाने आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. मी प्रथमतः रवींद्रजी आपल्यास आपल्या आपल्या उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो आणि आज त्यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी एक चांगला उपक्रम आपल्या पाठीमागे दिसत असेल. मतदान एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून या ठिकाणी त्यांनी हा उपक्रम, त्यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने ते या पद्धतीने साजरा करत आहेत. तर आपण त्यांनाच विचारूया की त्यांचं याबद्दल अ, काय मत आहे, मतदानाबद्दल काय मत आहे आणि मतदान करणं किती गरजेचं आहे याबद्दल ते आपल्याला विस्तृत माहिती देतील.
धन्यवाद दादा. अ, आज आपण मला या अ, वाढदिवसाप्रसंगी शुभेच्छा दिल्या. खरं तर हा माझा वाढदिवस म्हणून मी हा साजरा करत नाही आहे. तर अ, आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकसभेच्या आपल्या निवडणुका आल्या आहेत आणि अ, लोकांचा मतदानाकडे असलेला कल हा खूप कमी झालेला आहे. पण त्याच्यामुळे आपल्या सर्वांचं, आपल्या देशाचं खूप नुकसान होत आहे. लोकशाही मजबूत करण्यासाठी आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. वोट फॉर नेशन, आपण मतदान करताना आपल्या देशाचा विचार केला पाहिजे म्हणून आणि लोकशाही मजबूत होण्यासाठी सर्व नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावणं गरजेचं आहे, तरच आपली लोकशाही मजबूत होईल. आणि म्हणून या निमित्ताने एक मेसेज समाजापर्यंत जावा आणि म्हणून मी हे अभियान, मतदान जनजागृती अभियान आज राबवत आहे. अ, स- या मला खूप लोकांनी प्रतिसाद दिला, अ, त्याबद्दल मी संपूर्ण समस्त इंदिरानगरवासी आणि नाशिककरांचे आभार व्यक्त करतो. Thank you, धन्यवाद, जय हिंद.